हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. अरे बाबा, आवाजही निघत नाही मंडळी, कारण 3 दिवस सतत जागरण चालू आहे तुमच्या ब्लॉगच्या एडिटिंगमुळे, कारण तुम्हाला रोज ब्लॉग पोचला पाहिजे. आणि आता वाजलेत सकाळचे 8:45 आणि मी आता घरातून निघतो, कारण आज आहे भाऊबीज, भाऊ आणि बहिणीचा दिवस. सो आता आपण पटापट निघू आणि आवाज खूप बसला आहे माझा, तुम्ही घ्या जरा ॲडजस्ट करून. सो आता भेटूया आता आपण पहिली भाऊबीज करायला. चलो ना मंडळी, पहिली भाऊबीज करायला आता आपण आलेलो आहोत काकांकडे. सो आजचा आपली पहिली आणि पोचलेले आहेत नाही मंडळी, आपल्या आधीच पोचलेले आहे. वा, हॅपी दिवाळी सर्वांना, हॅपी दिवाळी. सो आता भेटूया पुढे, चला. पहिली भाऊबीज सुरू झालेली आहे आणि हे लोक लाईनीला उभं राहिले ना तसं काही हवा नंबर येईल यांचा काय माहिती, त्याला आता नंबर झाला, आता यांचीला बाकी आहे. काय नाही का तुला?
भाऊलाया बहिणीची वेळी वेळी.
मला लावायचं असं नाही का?
छोटा भाऊ आहे पण सगळ्यात मोठा आहे तो. हा, सगळ्यात छोटा असं सगळ्यात मोठा झालेला आहे.
मी तरी काय आता आमच्या सकाळपासून कोण नाही झाला, तिने भरली सगळा दिला. आता ही कोणी खाऊ शकतो, नंतर गोड होत. फॅमिली फोटो सेशन चालू झालेलं आहे. फॅमिली फोटो सेशन चालू झालेलं आहे. बाबा बरं आहे ना? हा ठीक आहे, ठीक आहे, मग काही वांधा नाही. असे सगळे आपले फॅमिली फोटो सेशन चालू आहे आता. ते आपण आलो आता दुसरी भाऊबीज करायला. आले आल्या ताईने पारला चम्मच, ताई पारला लगेच चम्मच. अरे आलेला आहे बघा मंडळी, सकाळी सकाळी किती वाजल्या माहिती आहे का मंडळी? 9 वाजले तरी आमचे काही दादा ऐकत नाही, इथलेच इथलेच धमाका सुरू केले. आणि त्यात मंडळी आज गुरुवार आहे, सो सगळीकडे व्हेजच. असं फक्त माझा एकटाच नाही, सगळ्यांचा उपवास असतो, त्याच्यामुळे टेन्शन नाही. तो सगळं आता व्हेजच असो. आता भेटूया सर्व खाऊन. ती पण कशी बसले या इकडे भाऊजी पण आहेत. भाऊजी भाऊजी ना आमच्या मॅचमध्ये लय इंटरेस्ट आणि आज त्याची पण इंडियाची मॅच चालू आहे मंडळी. भाऊजी बाबा असं आपले ठराविक मंडळी यांना नुसतं मॅच दिले आम्ही. आता जास्त न बोलता पटापट खाऊन घेता, भेटू आता पुढं, नाही तर थंडा होईल सगळा.
बार्टलेट का रिकॉर्ड कमाल का है, ये पांचवा मैच है, इससे पहले 4 मैच में 12 विकेट निकाल चुके हैं अपने अर्ली करियर में। अनबिलीवेबल है। यहाँ पे क्या ये सोच है कि बार्टलेट को ज्यादा से ज्यादा वो नई गेंद है वो थमाई जाए ताकि उन्हें हेल्प मिले।
भावनाताई निघतो. Happy Diwali, Diwali happy, happy Diwali, Diwali happy. काय नक्की हॅपी दिवाळी का दिवाळी हॅपी? पण अर्थ एकच होतो ना.
अरे तुमचं तो मला. चला भाऊजी, येऊ. हॅपी दिवाळी. चलो. चला मंडळी, पटापट करायला घेतले, कारण आपल्याला नवी मुंबईला सुद्धा जावं लागतं आणि खूप सारी ट्रॅफिक लागते, त्याच्यामुळं सगळी घाई गडबड आहे. पटापट जाऊया आणि आता भेटूया आपण पुढे. मंडळी, मी आले आता तनयला घ्यायला, तनयचे भाऊबीज करायला चाललो आणि इथे वहिनीचे भाऊ पण आलेले आहेत. अर्धे आले आणि अर्धे बाकी आहेत. किती आहेत ते? बरंच आहेत ना? तुम्ही किती जण? 9 जण म्हणजे टोटल 9 जण, 2 जण भेटली. बघा म्हणजे 10 वाजता झाले आणि माझ्यासारखंच वाटतं, लवकर निघायचं वाटतं, भरपूर भरपूर भाऊबीज करायच्यात वाटतं. तर चला येऊ, तुम्ही बसा, मी येतो, याला घेऊन जातो जरा. आता आलो आपण, माझी भाऊबीज नाही, आपल्या तनय शेठची भाऊबीज करायला आल्या ना रे. इकडे ऑलरेडी भाऊबीज चालू आहे. बाबा बाबा, आपले काकांकडे बघा ससा आला, डोळे तर खतरनाक आला तुम्ही. बाकी डोळे बघ कसं. अरे मोबाईल काय माझा गाजर समजून तोच कलरचा आहे ना. तू घे, तू घे, तू घे, तू घे. अरे बघ कसं. सोड आदित्य, सोड, ती पकडल. काय आहे तो, त्याला काय बोलतात? माऊली नाव आहे त्याचं. आणि म्हणजे नाव माऊली ठेवलं त्याचं. तेव्हा त्याला आंघोळ केले त्याचे, म्हणून तो कापडतो कसा. सोड त्याला, सोड, जाऊ दे, सोड त्याला, सोड. अरे असते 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 असते. वाघ कसा. पुन्हा फोटोशूट, पुन्हा फोटोशूट चालू झाला यांचा. परत फोटोशूट चालू आला. कुठं भेटलं का नुसतं फोटोशूट ते झाला. फॅमिली फोटो सेशन चालू. दिवाळी हॅपी. या बच्चा पार्टीची पण आमच्या भाऊबीज झाली आहे. काय खुशी बिशी आहे का नाही? हॅपी दिवाळी. काय तुमचं कसलं दिवाळी? त्यांच्या दिवाळ्या बघ कशा. या बघ, आवरा पिशव्या भेटल्या यांच्या खऱ्या दिवाळ्या. आपल्या कच्च्या आपला दिवाला निघतं, आरतीन पैसे टाका, परत हे द्या, आपला दिवाला निघतं. सो मंडळी, या सर्वांची पण झालेली आहे. सर्व आमचा म्हणजे माझा नाही लगीन झाला अजून. आमच्या म्हणजे दादा संची आणि सगळ्यांचे मुलं. फक्त त्याच्याने एक प्रयाग आमचा मिसिंग आहे. तो आपला बादशाह आहे, तो आरामात उठतो. तर चला, बाय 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 बाय. यो बादशाह लोकांचा भाऊबीज झाला त्याच्या भाऊ बहिणींच्या. हे बादशाह आमचा आता उठले. प्रयाग, हे बादशाह आमचा आता उठले. मोठा बादशाह आहे नाही तू? आरामात उठतं, आरामात जातं. काय बघतो असा? आता जस्ट उठले, असं काय बघतो रे? रागान बघला का वाटतं काही? चलो, बाय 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 बाय. तो येईल, त्याला नको पाठवू. चलो बाय. मंडळी, मी थोडा लेट पोचलो. दादा सांचे झालेले आहेत. आता आपण तिसरी भाऊबीज करायला कुसुम ताईच्याकडं. ताई आधी ताटी घेऊनच रेडी आहे. खाय प्यायच्या नंतर आधी ताईचं म्हणणं असतं, आज आपण आरती करू, मग खाय प्यायला बसू. आता आरती करू आणि भेटूया आपण नंतर.
ज्योती ओवाळीते भाऊराया रे वेड्या बहिणीची वेडी वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी वेडी माया, मंगल मूर्ती तुझ गणपती, पाठीशा राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची वेडी वेडी माया.
मंडळी, मी आता आला तर परत आपल्या आजूबाजूच्या गावात बोलत असेल, आमचं काही धावला बोलता का बाकी, म्हणून असं गाणी बिन जमतात. कोणा धावला पाहिजे तर नक्की सांगा.
भाऊ आमचा लाडका आहे हा का? सगळ्यांचा शेवटचा आहे पण सगळ्यांचा लाडका आहे तो भाऊ.
सो मंडळी, अर्ध्या भाऊबीज केल्या आम्ही बाईकवर. आता गाडीत पर्याय नाही, कारण खूपच जास्त ऊन आहे आणि हीच न्यायचा विचार होता, पण माणसं जास्त झाली, त्याच्यामुळे आता ही धुतली पण नाही, कारण ती धुवून ठेवली होती. ही आता धुवायला न्यायला लागेल पहिले. सो आता जाऊया पटापट आणि आता भेटूया आपण. आता डायरेक्ट आता पहिले जाणार आपण डोंबिवलीला, मग डोंबिवलीला डायरेक्ट भेटूया आपण. चलो. सो मंडळी, आता आलेला आपण डोंबिवलीला आपल्या चौथ्या भाऊबीजासाठी. ना ताई, ताईकडे आता आपण आलेलो आहोत भाऊबीज करायला आणि आपली सगळी मंडळी बसत आहे. आता बरे आहेत ना? हॅपी दिवाळी. आता भाऊजी, बाबा आणि आई पण नाही का? अरे बापरे, म्हणजे ऑलमोस्ट सगळे फॅमिली काय, फक्त दादालाच ठेवले घरात ना, ताई आहे अजून एक ना, फक्त नाही ना ताई बस. आणि काय सिम्बा?
नाही, तो सिम्बा, तो सिंगर आपला.
सिंगर नाही ना आता तो गाण्यावर लाजले तो बघ. नाही हो, सिम्बा मंडळी याच्यात डोलत दिसत नाही मला. सो आता मंडळी भेटूया खाऊन पिऊन. आता काय अख्खा दिवस तेच करायचं. So भेटूया खाऊन पिऊन.
म्हणून नाही येतं का?
हा, येते, हा.
अभी आ रही, अभी आ रही. डोक्याची बाजू कधीच कट नाही करायची, म्हणजे तो वरती घेतला.
कोणी मला कुठे काय? सगळं तुम्ही हा म्हणजे माझाच गाणे हा स्वर्गाहून सुंदर विसरलो आता, वर्ष झाला भाऊ बहिणी. आता माझा गाणे आहे, जाऊन बघा, त्या पण सांगा मागच्या वर्षी घेतलेला असं बोललो. तो आता काय म्हणजे साडी कुठे गेली माझी साडी? ते तुला काही जाणार नाही. या, मंडळी, साडीचा मान असतो, भाऊजीला दिलीच पाहिजे. ते काय चोलीचा मान असं काहीतरी बोलताना काय असं दादा, त्या चोली आधी म्हणजे जुन्या काळात चोलीचा मान बोलत ना, असं चोली असंच काहीतरी, म्हणजे मी ऐकून होतो कुठेतरी ऐकलं. अरे कशाला, अरे कशाला, नको नको, अरे नको नको. मंडळी, आलं आलं आलं, आला आला आला. माझा आणले का नाही? नको नको, अरे राहू दे, अरे राहू दे, राहू दे, अरे नको, अरे कशाला, आता जाऊ दे, आता वेस्ट होईल त्याच्यापेक्षा नाही. आता धन्यवाद मंडळ आभारी. चलो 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 चलो. दीदी, हॅपी दिवाळी.
चला मंडळी, आता सर्व आम्ही निघलेलो आहोत डोंबिवलीवरून. आता आम्ही निघलो, याला कोणत्या एरियाला, या काय नाव काय आहे? महाराष्ट्र नगर. हा, हे मला ऍड्रेस नव्हता माहिती. महाराष्ट्र नगरला होतो आम्ही आणि आता आम्ही चाललोय नवी मुंबई, दिवा कोलीवाडा, पिंकी ताईच्याकडे.
ते धावेत ना उतरायचं.
म्हणजे पिंकी ताई आमच्या लाड्याने बोलायचं नाव वापर नाही ऍक्च्युली. म्हणजे तिच्याकडे आता आम्ही चाललोय आणि आता आपण भेटू डायरेक्ट नवी मुंबईला. चलो, मध्ये काय इंटरेस्टिंग झालं नक्की दाखवेल. चलो, बाय बाय.
बाय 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 कर मामाला, बाय बाय.
आणि मंडळी, इकडे कलव्याला खूप सारी ट्रॅफिक आहे. पोरा वैतागली आमची गाडीतली. गाडीतली मंडळी बघा अशी काहीशी कंटाळली, कंटाळली रे कंटाळली. बघू आता ट्रॅफिकमध्ये निघल्यावरच भेटू आपण. चलो. आणि मंडळी, बराचसा ट्रॅफिकचा पार करत करत आता आम्ही पोचलेलो आहोत ताईकडं. ही सगळी मंडळी बसली. विशालदा आला असत. मामा कुठे गेला? मामा गेला का? चला, आता बघूया कसं काय ते पुढे तुम्हाला दाखवतो. हे सर्व जो मेन्यू दिसतोय तुम्हाला, हा सर्व व्हेजचा आहे आणि ही सर्व मंडळी व्हेज आहे. हे बघा, ही सर्व मंडळी व्हेज आहे आणि आम्ही मावशीची पोरा तीन. हा, मला नको घेऊ, मेकअप नाही केला. मला नको घेऊ, मेकअप नाही केला. हा काय आला मग मग दमू दे काम करून ना. मंडळी, यो मामाचा पोऱ्या, यो मामाचा पोऱ्या, यो मावशीचा पोऱ्या. अहो, तुमचा पण उपवास आहे का? हा, हे आपण खतरनाक वाली माणसं. आम्हाला नॉनव्हेज आलेलं आहे मस्त प्लेट. सुरमई बिरमई, बोंबील बिंबील काय काय आले. यो एक आयटम आहे नॉनव्हेजचा. सो आता भेटूया आम्ही खाऊन. जास्त विलंब करत नाही, खायला टाइमपास करत नाही. तू काय बसत नाही का? हे मामाचे पोरं आमची सांगतात चम्मच आण ना. आपल्याकडे काय बोलला तर दीदीने टोप आणला मटणाचा, त्यात चम्मच नव्हता. बोलतो, डाव आण. डाव डाव नाही आणली. डाव काय असतं बरोबर? डाव मला वाटलं काही पैसे बिशे मांडला आणि डाव केला. डाव आमच्या कशाला बोलतात माहिती आहे का? पैसे मांडता ना, पत्ती बित्ती याला डाव बोलतात.
आमच्याकडे येतो गाव.
त्याला पण डाव बोलतात, याला पण डाव बोलतात. काय चम्मचला डाव बोलतात ना, मला आज समजलं. काय कठीण माणसात ना. मग मग ते बारक्या चमच्याला काय बोलतात? बारीक डाव.
त्याला चम्मच बोलतात.
त्याला चम्मच बोलतात का? मला मला वाटलं बारीक डाव का. आता आपल्या कसं मोठा चम्मच, छोटा चम्मच, तर बारीक डाव.
टाकू नको द्यायचं.
या टाकू नको, टाकायलाच लाग. टाकू नको नाही पहिला बदल. सो मंडळी, या जेवायला. तर भेटतो. जेवता जेवता ब्लॉग शूट केला, कारण तो जोकच तसा झाला. डाव आण म्हणजे काय बरोबर. चला, भेटूया आता नंतर जेवून आपण. चला, आता आलो आपण तनयची भाऊबीज करायला. सिया, काल कुठे आलती तू?
तिथेच वडवलीला.
कशाला आलती आमच्याकडे काल तू?
भाऊबीजला.
कोणाची भाऊबीज घेऊन आलती?
प्रेरणा दीदीच्या पप्पाची.
इशी. तर त्यांना शेटच्या आपण भाऊबीज करायला तिथेच थांबणार ना वस्तीला आता? तिथेच थांब मामाकडे. हा, हे आमचा ससा आले. आज सकाळी तुम्ही ओरिजिनल बघला, डुप्लिकेट आहे, पण त्याच्यापेक्षा क्यूट आहे. काय रिप्ली धानथान काही पण म्हणले बारीक पोरा.
दुसरा ससा. हे काय?
हे ससा नाही, खोबरा दिसेल.
काय आहे? घाल तूच, तूच घाल तुझा. चिचिक चिचिक कर. अरे नवीन आहे.
बघ, आता मस्त चिपाकलाय.
पर साईड.
भरो ना कुठली पण सगळे काही असं प्लेन काही ते सगळं दिसत झगमग झगमग आणलंय. थोडीशी भरून पाहू नको. अरे नाही, आणखीन जाणार आहे. त्यांच्यात थोडीशी भरून आहे. तो का शिंगदाणा असा फेकाला. हो, आधीच माहिती असं ना. नाही, मला माहिती चुकलं मी नंतर. जायला निघले आणि घरी जायला हे परत मॅच वर रावले. काय ते इंडियाच्या मॅच मध्ये जीव चालले काय माहिती. घरा जायला निघल्या परत बघ कसं थांबल्या. आणि बाबा पण आले आता, बाहेर होते बाबा आणि मामा पण बाहेर गेले. बरे आहेत ना? हॅपी दिवाळी बाबा, हॅपी दिवाळी, शुभ दीपावली. चला, इकडे कपडा वाटप चालू आहे.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
हे माझा कुठं आहे?
आला तुझ्याकडे.
आणले का नाही मला?
दे ना आद्या.
मला आणले का नाही? या, हॅपी दिवाळी भाऊ. आपला प्लॅन करा लवकर फिरायला. माझा गिफ्ट कुठं आहे? आणले का नाही आणले? रा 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 रा. गेला माझा गिफ्ट नाही आणला वाटतं मला.
दे ना आद्या.
मी कशाला, मी कुठे माझा गिफ्ट तुला माहिती ना, मला दे ना. हाय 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 हाय.
यो ना.
धन्यवाद मंडल, आभारी.
हॅपी दिवाळी. अगले बरस जल्दी आना. नको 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 नको, जाम दमले आज काम करून.
तुला ते चावल फेकलेलं बघ कसं अजून चेहऱ्यावर मी फेकलेलं.
चला आता काय काय स्पर्श,
आता कशी आहे तू?
ही तुझी आत्ती आहे का? हा, ही तुझी आत्ती आहे का?
Bye bye.
चला bye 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 आणि आता मंडळी आम्ही नवी मुंबईवरनं पण निघालो, आमची गँग घेऊन चाललो आता आम्ही आमच्या घरी.
bye.
घरी जाऊन नंतर मग शाळेला आपण फ्रेश वगैरे होऊन जाऊ. आता भेटू डायरेक्ट आपण घरी, कारण ड्रायव्हिंग करताना दादाचा मला मोबाईल यूज करून देणार नाही.
नाही.
सो आता आपण भेटू डायरेक्ट घरी. ना मंडळी घरी आलो आणि थोडासा हातपाय धुतले, फ्रेश पण नाही म्हणणार, फक्त हातपाय धुतले, कारण खूप ट्रॅफिक होती. आणि आता आपण चाललो शाळला. त्याच्या आधी आपल्या घरीचा मेनू तुम्हाला मी दाखवतो. आपल्या घरी काय काय आज घरी आहे. आपल्या पापलेट आहेत भरलेले, त्याच्यानंतर सुरमई आहे, त्यानंतर चिकन आहे ग्रीन. हे काय होय असं काय खोललं, असं काय अटकून ठेवलं तुम्ही? हा भेजा इकडे, यो काय कलेजी डेटा फ्राय आहे, इकडे पनीर चिली आहे.
कलेजी
पनीर चिली अजून पनीर सध्या गरम करून दिले. हे काय आहे? मटन आहे. हे काय आहे? कटलेट आहे. इकडे नगेट्स आहे. हे काय?
व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी.
पनीर बिर्याणी आहे. नॉनव्हेज व्हेज सगळं आहे आमच्याकडं. पण काय करणार, आज बहिणी समेत मान द्यावा लागेल. सो घरी एकही दाणा न खाला मी नाही, एवढा सगळा असून एकही दाणा नाही खाला. आमच्या ताईचं तिथंच जाईल.
चहा पाणी पिला,
चहा ना पाणी पिला, मग दाणा कुठं खाले? पाणी पिला ना, चहा पिला ना.
बिस्किटा बिस्किटा आणि खाल्ली.
हा बिस्किट खाले मी नाही, खाले बिस्किट असेल, ठीक आहे, थोडाफार होतं उन्नीस बीस.
तुला चाय आणि बिस्किट
सो आता मंडळी भेटू आपण शाडला भाऊबीजेला. चलो.
आदेश भाई खाऊन जावा ना, तर बोला तुमच्याच खाऊन जावा नाही तर बोला तुमच्याच भाव असताना दिला, आम्हाला नाही दिला असं.
काय म्हणता? मग आता मला तर दिला ते बिस्किट ना चहा दिला, आता तुम्हीच तर बोलला. हा लगे भाऊ येणार आहे तर लगे एवढा आयटम ना, मला चहा ना बिस्किट.
बिस्किट आणि नाही नाही, तुमच्यासाठी पण आहे, असं काही नाही.
तुम्हाला बहिणीने केलंय ना.
ए तुझा काय रे, टाय घालून कुठे चाललो? शाळेत चालला का? ना मंडळी आजच्या दिवसातली शेवटची भाऊबीज आहे आणि आता पुन्हा एकदा तोच जसं दिवसभर दाखवता खाया पियाचा दाखवतो, पण काय करणार मंडळी, असं समोर आणून ठेवतात, असं वाटतं ते रोज भाऊबीज एक एक असावी. पण ते बोलतात ना, दिवस तो तो त्या दिवसाचाच मान असतो, तो गुरुवार असो वा असो शुक्रवार, पण एकाच दिवशी भाऊबीज करणं आमच्या घरात तरी असाच म्हणजे दादासांनी नाही का दादा, आपण एकाच दिवशी भाऊबीज म्हणजे कुठलाही दिवस असो खाया पियाचा विषय नाही, पण आता एकाच दिवशी एवढं खाणं पण शक्य नाही, तर आम्ही थोडं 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 खाऊन आता करतोय. सो आता भेटूया पुन्हा एकदा खाऊन. आणि दादा पण आलेले आहेत आपली, आणि एवढंच नसून तर बच्चा पार्टी पण आहे. हा इकडे मस्त इसी आहे रे बाबा, नुसते जोरा पुढचे आयटम ते होते, दोनच आयटम मध्ये काम 25 खायला घेतलं तुम्ही. येणार आहेत तुम्हाला आयटम, लगेच तुम्ही खायला घेतला. हे बघ इथंच बसा वाटतं, मस्त एसी आहे. चिल चिल. काय काय पाहिजे? आणि सॉस बी आहे. काय पाहिजे? टोमॅटो सॉस. तो मटका कसा फोडला? मटका तूच फोडला ना? हा हिनेच फोडला ना मटका. हा मटका कसा फोडला दुपारी? मी नाही फोडला बोलते, मी नाही फोडला. कोणी फोडला खरं बोल? तूच फोडला ना?
So enjoy enjoy. हा आत्या, ही आमची आत्या आहे मंडळी. आणि आत्या आता माझी आरती करणार आहे, कारण ते तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, त्यात तर काही शंकाच नाही आहे. सो आता करूया आरती आत्याच्या सोबत पण आपण. माझा ब्लॉग कोण घेईल? घे मग असा पकड, असं ते चालूच घे. आणि मंडळी आता आत्यांची भाऊबीज झाली, आता ताईची भाऊबीज. आता बऱ्याचशा लोकांना मागचा ब्लॉग बघा आणि हा कन्फ्युजन जो तुमच्या मनात चाललाय ना तो संपून टाका. आत्या पण एकाच घरात, ताई पण एकाच घरात. हा जो कन्फ्युजन आहे ना तो मागच्या वर्षीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलाय आणि या वर्षीच्या ब्लॉगमध्ये सांगायचं झालं तर आत्ताच्याच मुलाला ताई दिलेली म्हणजे काकाची मुलगी, त्याच्यामुळे मग हे सगळं आहे. तर तुम्ही घ्या कन्फ्युजन लोक. ताई जरा लाजाली आमची, फक्त असला का फक्त माझ्यावर पण नुसते असं बघ, नुसते असं काही बोलणार नाही, गाणे बिणे काहीच नाही, फक्त असा एन्जॉय. कुठे गेली? या. नको नको, अरे कशाला कशाला, अरे कशाला, हे तर पाहिजे भाई, यो देऊ नाही तर यो पाहिजे. असं काही गरजेचं नाही घ्यायची, हे फक्त फॉर्मॅलिटी असतं. भेट घेणं महत्वाचं असतं भाऊबीजेच्या दिवशी, बहिणीची भेट, कारण दिवाळी हा सण आहे आणि सणाच्या दिवशी आपण आपल्या बहिणीचं सुख दुःख म्हणजे लाईक दुःख माहीत असतो, हा सुखाचा क्षण आहे आणि या सणामध्ये आपण बहिणीला भेट दिलीच पाहिजे. साडी चोली हा फक्त एक नावाला एक बोलतो निमित्त असतं, भेट घेणे खूप महत्वाचं असतं आणि आशीर्वाद तर घेतला पाहिजे ना भाई, ते इम्पॉर्टंट आहे. लोटांगण घालू का? मंडळी आता व्हिडिओचा शेवट खूप गोड होतोय, कारण सोबत आईस्क्रीम आहे आपला आणि सगळेजण आईस्क्रीम. भाऊजी तुम्ही नाही खात का?
नाही खातो ना, चालू द्या.
अहो घ्या हो, अहो घ्या हो.
नाही घ्या सुरुवात करा तुम्ही, करा सुरुवात तुम्ही.
आणि ही आपली मंडळी आता पोरांना काय बाबा आईस्क्रीम म्हणजे खतरनाक काम, आवडीचा पदार्थ. मिताली नको तुला आईस्क्रीम? आमची मिताली लासली रे, दिव्याने लासली. मिताली दाखव कुठे लासली, दाखव. दिव्याने लासली बघा इथे <laughs> कोलगेटमध्ये. चला मंडळी आता भेटूया आपण आईस्क्रीम खाऊन. चलो चला मंडळी आता आम्ही निघतो. अर्धी मंडळी गेली खाली, अर्धी मंडळी आमची चपला बुटा घालते. सो चला मंडळी निरोप घेतो आता.
चला या.
आम्हा आज्ञा असावी, चुकले आमचे काही क्षमा असावी.
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
चला हॅपी दिवाळी.
नाही नाही नाही,
ते डायलॉग आहे, बाकी काय चुका बिका कुठला. चला दिवाळी हॅपी. चलो चलो चलो.
बाय.
म्हणजे आत्ताच घरी आलो, रात्रीचे 12:45 वाजले येता येता आणि डोळे बघा खूप टायर्ड फील करतो. हा ब्लॉग मला आज टाकायची हिंमत नाही, म्हणजे लाईक खूप खूप झोप येते. सो हा ब्लॉग आपण परवा टाकणार आहोत. सो फक्त एक दिवस लेट येईल ब्लॉग, सो तेवढा तुम्ही ॲडजस्ट करा. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला कारण फॅमिली ब्लॉग आपल्या पूर्ण पब्लिकला आवडतं. बहिणींचं प्रेम आणि बहिणींचा साठी आजचा ब्लॉग होता. आणि आजचा ब्लॉग आता आपण इथेच एंड करूया. आवडला असेल if any reason like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय.